हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Sunita Gruhini Special. तर आज संध्याच्या पप्पांचा birthday आहे, तर तो birthday आपण celebrate करणार आहोत. तर हा व्हिडिओ 5 मेचा आहे. birthday celebrate करत असताना खूप मजा आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ते राहा का नाही तर
ते कॅन्डल कॅन्डल कुठे आहे?
असं करता मग
ठेवलं की तिथं
धक्का
ಐತೆ.
करा बाबा लवकर. मला
ते फिरवले जरा ते.
लई असते सोप काडीने लावा की.
हो ಮುಂದೆ ಹೋಗು.
मी लावायचं.
काय करतो बघ.
सगळ्याचं नाव थांबा जरा.
As you wish, as you wish.
कापला बी केक खाऊ घालला का?
शांत जरा.
कशाला फूक मारायला लागला?
ए करग्या तुझा लय नकरा बघ.
आणि
अरे ते दिवाच विचारायला लागलंय मम्मी.
कसली तुमची बायको?
तुम्हीच करून दिला की.
आम्ही दिला संपलं तुमची. आता आता दुगाला मोबाईल धरून.
ते
उलटा झाला हो ते.
उजव्या हाताकडनं फिरतंय हो.
हो.
असं डाव्या कडनंच करावं लागतंय.
खूपच
ह्यांग ಮಾಡೋದು ಮಾಡು.
ನೀ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತಿ ಮಾಡ.
ಹ್ಞೂ.
ಆಕಿಂದ ಆಕೆ ಮಾಡಲ್ಲ.
ಹಿಂಗೆ ಮಾಡಿ.
कसला ते
ಹಿಂಗೆ.
गावाकडच्या साईडला असंच करतात ना असं केलं.
असंच करावं लागतंय.
हे सिटीमध्ये जाणार ना त्याच्या
सावकाश.
केक मध्ये पडेल.
ಮೊಬೈಲ್ ತಗೋ.
मी बाबाची माडे बघ ना.
धरावा हिड्यावा.
हो येवा.
ಚಲೋ ಮಾಡವ ಜರ.
ಒಂದು ಇದು ನಡೀತದೆ ನೋಡ್ರಿ.
ये बाई.
बघ ते वेदर बघ.
ಎಲ್ರ ಹತ್ರ.
नेमकं मग मी तू आला दिसला बघते.
बघ ते चांगल्या मनाने केलं ना. कसं काय आता या या तेलाचं असं बुडवायचं काय जरा?
ಅದ್ರ ಕಡ್ಡಿ ಡಬ್ಬಿ ಕಟ್ಟಿ ಕಟ್ಟಿ ನಾವು ನೋಡ್ರಿ.
अहो, असं इकडं जातं.
आहे तेव्हा.
हे?
मग आता हे कट करायचं थोडंसं.
मी लावते. ए मम्मी, धर व्हिडिओ.
तर कट ಮಾಡಬೇಕು.
धर, मी लावते.
सगळं तेल टाकलेलं ते.
माझ्या पप्पाचा birthday आहे. ये की बाई इथं.
ಸಂಧ್ಯಾ ಮಾಡ್ತಾಳಲ್ರಿ ಅಕ್ಕ, ಮೊಬೈಲ್ ತಗೊಳ್ರಿ, ಸಂಧ್ಯಾ ಇಡೋ ಮಾಡ್ತಾನ ಕಟ್ ಮಾಡೋದು ಹಚ್ಚು.
दुसरं घेतले. तेल लागतंय हे.
हे धर इकडे.
जाता जाताच करू काय तर बंदोबस्त.
असं धरा हं.
नको नको, हे सगळं हे तेल लावलेलं.
जाता बिता होत नाही, घरी चला, मस्तपैकी पार्टी करू.
तेला तसं घातला नाही.
ಅದು ಹಾಕಿದ್ರೆ ಅದ್ರಾಗ.
काय पाहिजे ते बनवू.
ऐ, बघ इथं नीट.
इथे ये कुठं ते बरोबर आहे.
कॅन्डल
लावू ना.
ಸಕ ಸಂಧ್ಯಾ ಕಟ್ಟಿ ಇದ್ರ.
व्हिडिओ गरजच नाही किती
मामा केक ಬಿಟ್ಟು ಓಡೋದ.
हा, ಹಿಂಗೆ ಆಯ್ತು ಅದು.
झालं.
अरे कट करा.
ಅವ್ ತೆಗೀರಿ ಮತ್ತೆ ಹಾರ ಪೀಕ್.
ते सिद्धापूरचं कॅन्डल आहे.
हा, समर्थ माणूस असं घाबराव.
मुद्दाम असला ಅಂತಾವ್ का?
आम्हाला काय आतलं माहित आहे, हे तिथलं ब्रँड आहे इथलं.
मग कापा कटका ना.
ಮೊಬೈಲ್ ತರಕನ್ನ.
हा, केक कोणा खाऊ खाऊ
गुड्डीला खाऊ घाला, दोघांना खाऊ घाला
थांब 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 थांब.
मला द्या हो चाकू.
ಹೆಂಗೈತೆ?
उलटा
उलटा चाकू
ಉಲ್ಟಾ ನಾನೇ ಹಿಡ್ದೇನೆ ಅದು ಎಲ್ಲ.
हो, तेल
ಅಲ್ಲಿ ಎಣ್ಣೆ
ಎಣ್ಣೆ ಎಣ್ಣೆ ಆಗೈತೆ.
लावायचं.
ಹಚ್ಚಾರ, ಅದಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಅದ ಮಾಡ್ಬೇಕು.
ते काय ते ಇಬ್ರು ಏನೇ ಆವಾಜ್ ಮಾಡತ್ತಾರ.
ಎಣ್ಣೆಗೆ ಮುನ್ಷ್ಯರ ಅವರು ಹ್ಯಾಪಿ birthday म्हणणारच नाही की.
Happy birthday.
ಯಾರು?
केक घेऊन तयार झाले.
ಕರ್ನೆ.
ताट ठेवायचा नाही का?
ಅದು ಎಲ್ಲ ಗಾಬರಿ ಆಗ್ಯಾರ ಅದಕ್ಕೆ.
हम्म.
कसलं मोठं आकार
ಇಟ್ಟೆ
छोटं घेते.
थांब, सर कसं मग तिकडे जाऊ दे.
ಇಟ್ಟೆ ಹೋಯ್ತರಿ.
ಮಾಮ ಪಗಾರ ಅಪ್ಪ ಕಸ ಮಾಡಬೇಡ್ರ ಸಂಧ್ಯಾಗ.
ಹ್ಮ್.
ಆಮೇಲೆ ಇದು
ಯಾ ಬರ್ರಿ ಶುಭ.
ಹೋಗ ಶಿವಗ ಕಾಕಕ್ಕೆ ಹಾಕು.
जा जा.
ಈಗ ನಿಮಗೆ ತಿನ್ನಿಸ್ತೀನಿ ಈಗ.
पान.
छान आहे की.
पायनॅपल फ्लेवर.
केक चांगला आहे. ತಗೋ ಅದನ್ನೇ.
जरा सरी सरीकडनं मारते मी.
ಜರ ಫೋಟೋ ಕಾಡ್ರ ಫೋಟೋ.
ते कूलर लावून टाका तिथं.
ಜರ.
आयुष्य, कूलर लावून टाका, ते गरम व्हायला लागलं. ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಟಿಟ್ಟು ತೋರಿ. ಇಟ್ಟು ದೊಡ್ಡ ಬಾಯ ತೆರಿತಾನೆ ನಿಮ್ಮ ಮಾಮ.
ಕುಲರ್.
तुम्ही चिडवण्यासाठी असं बोलवलं काय?
ಸಂಧ್ಯಾ ಆಚೆ ಕಡೆ ಬಾ, ಆಚೆ ಕಡೆ ಬಾ.
मग चालतं रे.
मी काढले फोटो.
बाय.
जा जा
मी काढले.
ये.
जा गा.
ये मंडल.
किती नाटक करता बाप लेकर.
ನಕ್ರ ಭಾಳ.
मी इथून तिकडे जाऊ, इकडे.
ಕಡೆ ಕಿಲ್ಲರ್ ಬರ್ಲಾಗ್ಯದ.
इकडे कतलं मिळतात दर्शन करायला.
मग त्यांनी कोणाला खाऊ घालायचं का? Party चेंज.
हा.
पहिला त्यांचं तर खावा हो.
थांब थांब थांब, हे ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा. थांब थांब, इथं ठेवा तुमचं केक.
उगं खायलाच खायला मामा केक.
इथं तुमचं केक ठेवा.
ಇಲ್ರಿ ಇಲ್ರಿ ಮಾಮ, ಅದು ಇಲ್ರಿ, ನೀವ್
दोन्ही बी थांबा.
मामा
अहो, तुमचा केक
ಅನ್ಕತಿಲ್ರಿ,
सगळे नंतर मग म्हणायचं.
ठेवा हो. हा,
ನಿಮ್ದು ಇಲ್ರಿ ಅನ್ಕತ.
निम्मा
तुम्ही घ्या.
उगा नावाला ठेवा तोंडात केक.
मामाच खाता आता केक.
ಬಾಬಾ ಅದು ಇಲ್ರಿ.
हे चाकू ठेवा इथं. हा.
हा
हा व्हिडिओ चालू आहे ते मार रे.
ಇಲ್ಲ आता
मध्ये काळा दिसायला.
फोटो ಇಲ್ಲ व्हिडिओ आहे तुम्ही चारा आता दोघांना.
ಇಲ್ಲ.
दोन्ही हातात घ्या.
काळा दिसायला.
गळ्यात हात घाला की गळ्यात असं घाला.
जरासं आहे.
हा तसं तिकडून या. हा त्याला बी घाला
तिकडून बी हो असं का खाल्लं बी आणि
हा.
जबरदस्त. हा अरे याला घ्या की दोन बैल सोबत पाहिजे.
हिरवी जेवणच ते.
थांबा थांबा. काय अजून आहे आपल्याकडं.
भरपूर आहे. काय खाणार मग?
मग निम्मा तुम्हीच खावा म्हणता काय?
ಈಗ ಬರ್ರಿ, ಈಗ ಚಾದರ ಈಗ ಅತ್ತಿ ಚೇತನ್ ಬಾ.
बघ.
बरे ओ ए पण बा.
आयुष्य खाऊ घाल की
खाऊ वाटले.
ಆಯುಷ ಮುಷ ಪವನ ಸುಮಿತ
किती
हम्म.
जावा.
चल
पडतं पडतं.
ಈಗ ನೀವು ಸರಿ ರೀ.
ಸರಿ.
गोळा केला.
ए सरक गुडी, तू गुडी तुझं झालं ना सरक.
ಬಾನೆ.
चॉकलेट आहे वरचं
मला नको बाई, ते आवडत नाही मला.
मी खाते, मी नंतर खातो.
बोलले.
मला आवडत नाही ते चॉकलेट.
नंतरच काय मग.
नंतर खातो, जास्त खाणार मी.
ए पवन बा,
चॉकलेट आहे वरचं. हा. आणि तो पण हा.
पवन ना आका वर येला.
ನೀವು ನೀವು ಬರ್ರಿ.
जाई रे तुम्ही का
ए सोपा काय कुडकुड करायला की.
ए सुमित कोण बा?
बस बस चला.
सुमिता, ए सुमिता, ए ಏನ್ एक मिनिट.
ए सुमित ह्याचं काय करतात की
ए
नाराज आहे का?
तू जरा शिस्तीच बघत जा काय सांगायला तुला.
काय काय काय
ಅಕ್ಕ ಸುಮಿತ್ ಗೊತ್ತರಿ.
ए ये रे चल ओरडा
ಆಯ್ತು
डॉन वरडा डॉन.
ಚೇತನ್
ये
डॉन आवाज दे तुझ्या बाळाला.
ए सुमित ये रे.
एवढं लांबून आपण ना 25 किलोमीटर जाऊन केक आणला.
ओ रे का त्या अक्काला घ्या की.
आम्ही काय आणलो इथं बसलो.
सुमिता ए ये आवडायचं काय इथं?
फोटो बंद करा.
फोटो ತೆಗಿಬೇಡ್ರಿ.
हा बर फोटो काढत नाहीये.
ಫೋಟೋ ಕಾಣುತ್ತೆ.
ए गेला.
ये की एवढ्या जण बोलायला कळत नाही का?
तुम्ही व्हिडिओ बंद करा.
व्हिडिओ बंद आहे. आजचा हा birthday चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.